येवल्यामध्ये पोहोचतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आपण पाहत आहे की सध्याचा अपडेट आहे हे येवल्यातून आहे आणि ज्या सर्व बांधवांच्या पर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत आणि सध्याचा अपडेट आपल्याला देतोय की संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. नक्कीच सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा फुटेज पोहोचत असेल आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत लाईव्ह पोहोचतोय त्या सर्वांनी इतरांना शेअर करा. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का नक्कीच आपण कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? काही तांत्रिक येत आहेत, मध्येच लाईव्ह कट होत आहे, पण तरी सुद्धा आपल्यापर्यंत सर्व लाईव्ह फुटेज देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. नक्कीच आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह फुटेज पाहताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लढेंगे जीतेंगे हम सब Jarange असं म्हणत जर बघितलं तर येवल्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातला गरजवंत मराठ्यांचं लक्ष आज येवल्याकडे आहे आणि येवल्यातून सुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. नक्कीच आपल्यापर्यंत हे फुटेज पोहोचत असेल आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. ज्यांच्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचतंय त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे. आत्ताचा अपडेट आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा लाईव्ह जॉईन झालाय. जे नवीन जॉईन झालेत त्या सर्वांचंही मनापासून स्वागत आहे आणि त्यांनाही विनंती करतोय की आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. नक्कीच सर्व बांधव आज येवल्याकडे सर्वांचे लक्ष आहेत आणि येवल्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आपण सर्वजण ते लाईव्ह फुटेज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती आहात. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय मी Uday News या चॅनलच्या माध्यमातून आणि येवल्यातून आपण सर्व लाईव्ह फुटेज पाहत
लोहा तालुका.
आपण प्रत्येक ठिकाणावरून लाईव्ह पाहताय. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Jarange patil तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहेत. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
सोलापूर तालुक्यातील मराठा.
आत्ताचं अपडेट आपण पाहतोय, हे सर्व दृश्य आहेत येवल्यातून आपल्या सर्वांपर्यंत लाईव्ह फुटेज पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. नक्कीच आपल्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यापर्यंत पो-, यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांचं मनापासून स्वागत करतो आहे आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून. मी उदय आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. जे जे बांधव सध्या लाईव्ह पाहत आहे त्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे Uday News या चॅनलच्या माध्यमातून. संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या गरजवंतापर्यंत हे फुटेज पोहोचवण्याचं काम मी करतो आहे आणि आपण पाहत आहे सध्याचं अपडेट आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतचा छगन आहे आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांची तब्येत बिघडलेली असताना सुद्धा आपण दादा आज येवल्यामध्ये त्यांच्या सहकारी मित्राच्या घरी सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहे. भिसे Patil वडवणी तालुक्यातून पाहत आहे, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. वडवणी तालुक्यातून असाल, पुण्यातून असाल, म्हणजे सोलापूर आहे, Sangli आहे, Satara तून आहे, बीडवरून आहे, Parbhanii वरून आहे, अशा अनेक ठिकाणावरून आपण सध्या हे लाईव्ह पाहत आहे. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत या ठिकाणी करतो आहे.
पंढरपूर
आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज त्याला थांबवा म्हणा, ते गाड्या मागे गेल्या, तुम्ही तुमच्या गाड्या पुढे घ्या. चला चला चला.
मराठा बांधव जुळलेला आहे. हिंगोली, पंढरपूर, बीड पुन्हाही मराठा बांधव जुळलेला आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट येवल्यावरून.
तुफान गर्दी आहे पुढे, बघत आहात तुम्ही. Pune Pune मराठा बांधव जुटलेले आहे.
आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आपल्या या लाईव्ह वरती करतो आहे मी उदय. आपण राष्ट्रभरातून गरजवंत मराठा पाहतो आहे आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर हे लाईव्ह फुटेज पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. लाईव्ह फुटेज पोहोचत आहे. चला ना, चला रे,
तुफान गर्दी आहे.
चला म्हणा दादा. लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा अशा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम आपण करतो आहोत.
होणे ही मराठा बांधव.
आत्ताचा अपडेट आपल्याला देतो आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज.
एक मराठा लाख मराठा.
चल चल पुढे उतर, उतरणार रे. मदत काय करायला तू?
उघडा ना, उघडा ना नाही.
तुला इतकं ती गाड्यात बसतो का कशात बसतोस तू? सर का बरं, चल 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 भैया. तुम्ही मदतच.
बसून घ्या, बसून घ्या.
जय जय.